Hello guys, Har Har Mahadev. कसे आहात सगळे तुम्ही? Welcome to my channel spiritual Niki. तर आज मी ब तुम्हाला सांगणार आहे की रेमेडीज ऑफ प्लॅनेट म्हणजे तुमच्या कुंडलीत जर तुमच्या गुरूंनी किंवा ब्राह्मणांनी सांगितलं असेल की हा हा ग्रह, नवग्रहांपैकी हा हा ग्रह तुमचा वीक आहे, तो तुम्हाला स्ट्रॉंग करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी आज रेमेडीज देणार आहे. ओके, तर सुरुवात करूया. पहिल्यांदा तर एक सूर्यग्रहाचा पाहू आपण रेमेडीज काय आहेत. जर सूर्यग्रहाला स्ट्रॉंग करायचा असेल तर सूर्याला तांब्याच्या ता जो तांब्याचा गडवा असतो ना, त्या त्याच्यात पाणी टाकून रोज सकाळी वाहायचं आहे देवाला, सूर्यदेवाला, आंघोळ विंघोळ करून. आणि त्याच्यात जर लाल फूल टाकून किंवा लाल चंदन टाकलं आणि मग अर्पित केलं, सूर्याचे मंत्र म्हटले तर खूप चांगलं राहील. त्याने काय होईल, सूर्य स्ट्रॉंग होईल तुमचा. हे डेली सकाळी उठल्यावर करा तुम्ही. किंवा तुम्ही तुमच्या माथ्यावर लाल चंदन लावलं तर तुमचा सूर्यग्रह स्ट्रॉंग होईल. ओके, रविवारच्या दिवशी लाल गोष्टींचं म्हणजे लाल वस्तूंचं जर तुम्ही दानधर्म केला तर चांगलं राहील. लाईक लाल उडदाची लाल उडीद डाळ असते, लाल फुलांचं किंवा लाल कपडे, कोणतीही लाल वस्तूचं जर तुम्ही दानधर्म केले तर तुमचा सूर्य स्ट्रॉंग होईल. ओके, मेन म्हणजे सूर्य म्हणजे काय असतो आपल्या लाईफमध्ये, आपले वडील असतात. तर वडिलांशी नम्रपणे वागणे, त्यांचा रिस्पेक्ट करणे, केअर करणे, असं जर केलं तर तुमचा स सूर्य चांगला होईल, स्ट्रॉंग होईल. सूर्यदेवाची उपासना केली, लाईक मंत्र म्हटले सूर्याचे किंवा आदित्य हृदय स्तोत्र असतं स्पेसिकली स्पेसिफिकली सूर्यदेवाचं, तर ते तुम्ही म्हणू शकता रोज डेली, तर त्याने स सूर्यदेवाची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. अगर तो जर तुमच्या इथं कुठं लाल गाई असते, म्हणजे चॉकलेटी कलरची असते बघा, थोडासा चॉकलेटी कलर असतो, तर असे भटक्या बाजारात भरपूर गाया असतात लाल कलरच्या किंवा चॉकलेटी कलरच्या, तर त्यांना चारा खाऊ घाला. लाल शक्यतो जमलं तर अंगणात लाल फुलांची झाडं लावा आणि त्यांची सेवा करा. लाईक जास्वंदी. तांब्याचं कडं जर हातात घातलं तर सूर्य स्ट्रॉंग होऊ शकतो. आणि ज्या ज्या लोकांना गव्हर्मेंट जॉब हवा आहे तर त्यांनी सूर्याची डेफिनेटली सेवा करावी. ओके, तर आता आपण जाऊया नेक्स्ट प्लॅनेट जो आहे तो मून म्हणजे चंद्र, ज्याचा वार आहे सोमवार.
तर चंद्र जर स्ट्रॉंग करायचा असेल तुम्हाला, चंद्र हा आपल्या मनाचा कारक असतो. जर तुमचं चंद्र जितका स्ट्रॉंग तितकं मन स्ट्रॉंग असतं. जर तुम्हाला कोण ज्योतिषाने सांगितलं की तुमचं चंद्र खराब आहे तर तुम्ही ते स्ट्रॉंग करू शकता विथ रेमेडी. तर मग काय करायचं आहे की जमलं तर चंद्राच्या लाईटीत दहा एक मिनटं रात्रीचं उभं राहायचं. दुसरं एक काय करायचं, चांदीच्या वस्तू जेवढ्या घालता येतील तुम्हाला तेवढ्या घाला. हातात कडं घालू शकता, गळ्यात चेन घालू शकता किंवा पायात मुली असतील तर पैंजण घालू शकता. जमलं तर अजून एक उपाय आहे की सोमवारच्या दिवशी सफेद गोष्टींचा दानधर्म करणे. वस्तू ज्या आहेत सफेद, मग खाण्याची मिठाई असो किंवा बाजारातलं काही असेल व्हाईट कलरचं, सफेद कलरचं, कारण चंद्र रिप्रेझेंट काय करतो, सफेद कलर. तर तुम्ही सफेद गोष्टींची जर दानधर्म केला, कपडे वगैरे, तर चांगलं राहील तुम्हाला. आणि जमलं तर सोमवारच्या दिवशी चंद्राचा जो मंत्र असतो, बीज मंत्र, तो म्हणा, त्याचा जाप करा एकशे आठ वेळा सकाळी किंवा संध्याकाळी. आणि सफेद फुलांचे झाडे लावा अंगणात, त्याची काळजी घ्या. रात्रीचं जे चंद्राच्या लाईटीत जे पाणी ठेवतो ना आपण, त्यांनी सकाळी जर बाथ आंघोळ केली, बाथ घेतला किंवा आंघोळ केली तर ते पण खूप चांगलं राहील की स्ट्रॉंग, चंद्र स्ट्रॉंग होण्यासाठी. आणि एक बेस्ट उपाय असा आहे की चांदीच्या भांड्यात खा किंवा चांदीच्या चमच्याने खा किंवा चांदीच्या ग्लासमध्ये पाणी टाकून रोज प्या. तुमचा चंद्र नक्की स्ट्रॉंग होईल आणि तुमचं मन स्ट्रॉंग होईल. मन स्ट्रॉंग झालं तर डिसिजन मेकिंग पॉवर वाढेल, ओके, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. तर आता वळूया आपण तिसऱ्या प्लॅनेटकडे, ज्युपिटर, गुरुग्रह. ओके, गुरुग्रह रिप्रेझेंट करतो थर्सडे. ओके, तर गुरुग्रहाला स्ट्रॉंग करायचं असेल तर काय करायचं, केळाच्या झाडाचं दर गुरुवारी केळाच्या झाडाची सेवा करायची, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, फुलं व्हायची आणि पूजा करायची. आणि ज्या लोकांना म्हणजे ज्या लोकांचे लग्न होत नाही आहे त्यांच्यासाठी एक रेमेडी आहे की दर गुरुवारी हळदीच्या पाण्याने आंघोळ करा. आणि दुसरं असं की गुरुवारच्या दिवशी पिवळा हळद जी असते ना अशी लावा माथ्याला, त्याने पण मग गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. परत केळीच्या झाडाच्या मुळाशी तुम्ही हळदीचं हळदीचं जे पाणी आहे ना ते टाकलं तरी गुरु गुरुग्रह स्ट्रॉंग होईल, लग्नाचे योग बनतील. आणि तुम्हाला जे लाईफमध्ये एक्सपान्शन जे असतं, गुरुग्रह काय देतो, अपॉर्च्युनिटीज देतो, वेल्थ मिळवण्यासाठी मदत करतो. खूप सारे कामं आहेत गुरुचे, तर ते तुम्हाला तुमचं भाग्य चमकवण्यासाठी मदत करतील. ओके, जमलं तर पोपट जो पक्षी आहे त्याला च चणे जे असतात ना ते खाऊ घाला गुरु स्ट्रॉंग करण्यासाठी. सफेद चंदन जे आहे ते डोक्याला लावा. जर स जमलंच तर टायगर I एक ब्रेसलेट असतं, टायगर I bracelet like असं, तर ते घाला. ते पण रिसेप रिप्रेझेंट करतं गुरुला, तर ते घातल्यानेही तुम्हाला खूप फायदा मिळेल. जमलं तर जे हे असतं ना आपलं मध, मध पाण्यात टाकून पिलं तरीही चांगलं असतं. पिवळ्या गोष्टी जमलं तर गुरुवारच्या दिवशी पिवळे कपडे घाला, पिवळ्या गो वस्तूंचं दान करा. मग ते खाण्याचे असो, कपडे असतील किंवा काहीही पिवळ्या चांगल्या गोष्टी असतील ते ज्याचे दानधर्म केल्याने तुम्हाला फायदा मिळेल, पुण्य मिळेल. तर गुरुवारच्या दिवशी हे करा. गुरु ज्युपिटर म्हणजे काय गुरु, तर गुरु आपले जे गुरु आहेत, शिक्षक आहेत, मोठे थोर लोक आहेत ज्यांना आपण गुरु मानतो, तर त्यांची सेवा करा, त्यांना मदत करा, काही लागलं तर रिस्पेक्ट करा. पिवळे कपडे तर घातलेच पाहिजे, त्याने गुरु गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. हे झालं ज्युपिटर म्हणजे गुरुग्रहाची रेमेडीज. आता वळूया चार नंबर राहूकडे. राहू म्हणजे काय असतो? इल्युजन, ओव्हर थिंकिंग म्हणजे आपलं हे डोकं. तर राहूला धड शरीर, खालचं शरीर नाही आहे, ओन्ली फक्त डोकं आहे. तर तो ओव्हर थिंकिंग करतो, ज़्यादा तर विचार करत असतो. तर राहूला राहू कोणता दिवस रिप्रेझेंट करतो? सॅटरडे म्हणजे शनिवारी. ओके, जमलं तर राहू स्ट्रॉंग करण्यासाठी जे पीठ असतं ना आपलं गव्हाचं पीठ, तर त्याच्यात काय करायचं, साखर टाकायची आणि ते मिक्स करून मुंग्यांना खाऊ घाला तुम्ही. त्याच्यानंतर गरीब व्यक्तींना जेवण द्या, त्यांची सेवा करा. अष्टधातूचं जे कडं असतं ते डाव्या हातात घाला. राहूचे जे बीजमंत्र आहेत ते शनिवारी तुम्ही म्हटले तर चाल अगदी चालेल. किंवा राहू श शनिवारी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात काळे टी तीळ टाका आणि आंघोळ करा. शनिवारच्या दिवशी काळ्या वस्तूंचं दानधर्म करा. मग खाण्याच्या वस्तू असतील, कपडे असतील, इतर कोणत्याही गोष्टींचे काळ्या ज्या वस्तू आहेत त्यांचं दानधर्म करा, मंत्रजाप करा. जमलं तर शिवलिंगावर काळे तीळ वाहा शनिवारच्या दिवशी, पाणी वाहा, त्यानेही राहू तुमचा चांगला होईल, तुम्हाला चांगले शुभ फळ देईल. आता वळूया मर्क्युरी म्हणजे बुध ग्रहाकडे. बुध ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी आपण काय काय रेमेडीज केल्या पाहिजे, काय काय उपाय केले आहे पाहिजेत ते सांगते. आता बुध म्हणजे बुध ग्रह जो आहे तो वेनसडेला रिप्रेझेंट करतो, बुधवारच्या दिवशी. ओके, तर तुम्हाला बुध ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी गाईला हिरवा चारा घालायचा आहे बुधवारच्या दिवशी, स्पेशली रोज घातला तर अतिउत्तम.
जे गंगाजल असतं ते नॉर्थ दिशेला ठेवा आणि डेली मा घरात छिडकावलं तरी चाल चालेल. तुळशीची सेवा करा, डेली केली तर अतिउत्तम आणि बुधवारच्या दिवशी केलीच पाहिजे. बुधवारच्या दिवशी तुळशीपत्र खा तुम्ही आणि हिरव्या गोष्टींचं दान करा. मग त्या वस्तू काय असेल, खाण्याची वस्तू असेल किंवा कपडे असतील किंवा ज्वेलरी असेल, जे काही हिरव्या गोष्टी तुम्ही दान करू शकता लोकांना तर ते दान करा. त्याने मंगल ते सॉरी बुध ग्रह स्ट्रॉंग होईल. आणि जमलं तर बुधवारच्या दिवशी गणपतीची जास्त सेवा करा. गणपती अथर्वशीर्ष, गणपतीचे मंत्रच म्हणले तर तुम्हाला खूप चांगलं राहील. आणि बुधवारच्या दिवशी गणपतीला लाडू ठेवा. जमलं तर घरात पोपट पाळला तरी चांगला असतं बुध ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी. ओके, कम्युनिकेशन, बुध काय असतो, कम्युनिकेशन असतो आपलं. तर ट्राय करा की वाईट बोलणार नाही तुम्ही, थोडंसं कंट्रोल करा. दुसऱ्यांना म्हणजे असं मनाला लागेल असं बोलणार नाही तुम्ही. थोडंसं कंट्रोल केलं तर बुध ग्रह स्ट्रॉंग होईल. आणि शिव्या तर अजिबात द्यायच्या नाही आहे, ज्याने काय होतं की बुध ग्रह खराब होतो. आता वळूया व्हीनस शुक्रकडे. शुक्रग्रह काय करतो? Love, luxury, beauty, comfort zone, पैसा, धनदौलत या गोष्टी रिप्रेझेंट करतो. आणि शुक्रवारचा दिवस हा शुक्राचा आहे. तर शुक्रग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी डेली तुम्ही परफ्यूम्स लावा, परफ्यूम्स लावा किंवा आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल टाकून आंघोळ करा, शुक्रग्रह स्ट्रॉंग होईल. गाईला खाऊ घाला रोटी वगैरे. परत ज्या काळ्या मुंग्या असतात ना त्यांना साखर खाऊ घाला तुम्ही, शुक्र स्ट्रॉंग होईल. आणि शुक्राचे बीजमंत्र जे असतात ना, शुक्र स्ट्रॉंग करण्यासाठी शुक्र यंत्र असतं त्याची सेवा करा किंवा माता लक्ष्मीची सेवा करा शुक्र शुक्रवारच्या दिवशी. तुम हे पण चांगलं राहील तुम तुमच्यासाठी. स्वच्छ टापटीपणा ठेवा आणि मल्टिपल रिलेशनशिप ठेवू नका, एकच रिलेशनशिप ठेवा आणि लॉयल राहा आपल्या पार्टनरबरोबर. शुक्र म्हणजे तुमची वाईफ असते, तर तिची सेवा करा. सेवा करा इन the sense तिला रिस्पेक्ट द्या, तिची केअर करा, तिला फिरायला घेऊन जा, दर शुक्रवारी तिला असे ब्युटी प्रोडक्ट्स खरेदी करून द्या. घरात आई असेल, बहीण असेल किंवा कोणत्याही महिलेचा रिस्पेक्ट करा, तुमचा शुक्र आपोआप स्ट्रॉंग होईल. ओके.
आता वळूया केतूकडे. जो राहू होता तो आपलं डोकं रिप्रेझेंट करत होता आणि जो केतू आहे ते खालचा पार्ट, बॉडी पार्ट रिप्रेझेंट करतो. तर असं म्हटलं जातं की केतू मंगळवार रिप्रेझेंट करतो. तर केतूला ठीक करायचं असेल तर केतू काय असतो, डिटॅचमेंट, धार्मिक पणा असतो किंवा मोक्ष पण रिप्रेझेंट करतो. मोक्षाकडे जायचं असेल तर केतू चांगला असायला हवा. मेडिटेशन करा पहिली. केतू केतू ठीक करण्यासाठी सेवन चक्रा मेडिटेशन कर करा. जे भिकारी लोक असतात ना त्यांना कंबल किंवा असे स्वेटर्स वगैरे दानधर्म करा. जे आपल्याकडे खेडेगावांमध्ये बकरी असते, शेळी, जिला शेळी म्हणतात, तिला चा चारा घाला, ते तिची सेवा करा. याने केतुग्रह स्ट्रॉंग होईल. अदर पण अजूनही तुम्हाला गुगल केले तर भरपूर रेमेडीज मिळतील या नाईन प्लॅनेटच्या रिगार्डिंग. ह्या थोड्याशा मोजक्या मी काढलेल्या आहेत, तेवढ्याच मी सांगत आहे. यात अजूनही भर आहे, नॉलेज खूप मोठं आहे, खूप सारे उपाय आहेत. मी फक्त एक जे दोन तीन पॉईंट मी काढलेले आहेत तेच तुम्हाला डिस्कस करते तुमच्याशी. आता वळूया शनिग्रहाकडे. शनी कर्मफलदाता असतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सॅटर्न म्हणतो. तर शनीला स्ट्रॉंग करायचं असेल तर एक तर रूल्स रेग्युलेशन पाळा, प्रामाणिक राहा, मेहनत खूप करा, पंक्च्युअल राहा, टाईमशी पंक्च्युअल राहा राहा, कोणाला फसवू नका. जे लेबर लोक असतात ना त्यांची सेवा करा, त्यांना खुश ठेवा. जे जे लेबर सो सोसायटीमध्ये लेबर्स आहेत ना त्यांच्याशी चांगले वागा, शनी आपोआप ठीक होईल. शनिवारच्या दिवशी शनी चालिसा म्हणा किंवा हनुमान चालिसा म्हणले तरी चालेल. जर ज्यांना हा शनीचा काही दोष असेल हनुमान चालिसा म्हणा. परत पिंपळाच्या झाडा झाडाच्या खाली शनिवारी दिवा लावा, पिंपळाच्या झाडाची पूजा करा शनिवारच्या दिवशी. शनीला शनीच्या समोर जे सरसोचं तेल जे म्हणतो ना आपण, मराठीत काय म्हणतात त्याला, मोहरीचं तेल, बरोबर ना, मोहरीचं तेलाचा दिवा लावा. त्याच्यात काळे तीळ जर टाकले त्या दिव्यात तर अतिउत्तम. शनीला एक पिंपळाचा झाला उपाय, एक दिवा लावायचा झाला. आणि शनिवारच्या दिवशी हा शनी चालिसा म्हणा, शनी मंत्र म्हणा, बीज मंत्र, याने तुमचं खूप स्ट्रॉंग होईल शनी, तुम्हाला मदत करेल, वेल्थ देईल, पैसा पाणी, नवीन अपॉर्च्युनिटी देईल. पण मेहनत करा, हार्डवर्किंग. शनीला हार्डवर्किंग खूप लोकं आवडतात आणि प्रामाणिक, जे दुसऱ्यांबरोबर इनजस्टिस करणार नाहीत असे. तर शनी स्ट्रॉंग करण्यासाठी ह्या रेमेडीज करा. बेसिक बेसिक हे, जास्त डीपमध्ये जात नाही आहे मी. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. आता जाऊया पुढच्या प्लॅनेटकडे, जो की आहे मंगळ, ज्याचा नंबर आहे नाईन आणि मंगळवारचा दिवस रिप्रेझेंट करतो.
फर्स्ट रेमेडी अशी आहे की मंगळ स्ट्रॉंग करायचा असेल तर तुम्ही डेली व्यायाम करा, जिम जॉईन करा. पॉसिबल असेल तर, सगळ्यांसाठी पॉसिबल नाही होत, पण ज्यांना पॉसिबल होईल त्यांनी प्राणायाम करा, व्यायाम करा, योगा करा. लाल लाल गोष्टींचं दान करा. मग खाण्याच्या वस्तू असेल, कपडे असतील किंवा काही वस्तू असतील ज्या लाल कलरच्या असतील तर त्या दानधर्म करा. मंगळ मंगळवारच्या दिवशी हनुमानाची जी ह हनुमान चालीसा आहे ती वाचा, ज्याने की मंगळ जर एखादा त्रास देत असेल तर त्याच्यातून तुम्ही लवकर बाहेर याल. मंगळवारच्या दिवशी हनुमान हनुमानाच्या चरणी सिंदूर टाक लावा आणि स्वतःच्या डोक्यालाही लावा. हनुमानाची सेवा is best part for Mangal and Saturn. जमलं तर एक लाल वस्त्रात लाल मसूर बांधून कोणत्या तरी भिकाऱ्याला दान करा किंवा लाल गोष्टींचं दान करा. भिकाऱ्या असेल किंवा गरीब लोक असेल, लाल वस्तू कोणत्याही तेवढं दानधर्म करा. That's all. ह्या झाल्या नाईन प्लॅनेटच्या रेमेडीज. ह्या बेसिक्स सांगितलं मी जे नोट्स काढल्या होत्या त्याच्यानुसार. याच्यात बरंचसं ॲड करू शकता तुम्ही. गुगलवर अनेक व्हिडिओज मिळतील, अनेक रिसर्च पेपर मिळतील किंवा एनी एनी प्लॅटफॉर्मवर तुम्हाला मिळून जातील. पण हे बेसिक सांगितलं. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. Thank you for watching me. आवडलं तर लाईक करा आणि फॉलो सबस्क्राईब करा. Thank you.